हैदराबाद मुक्तीसंग्रामाशिवाय भारतीय स्वातंत्र्य चळवळ पूर्ण होऊ शकत नाही. तो मुक्ती लढा स्वकीच्या विरुद्धांचा लढा होता, म्हणूनच फ्रेंच राज्यक्रांती एवढेच महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन डॉक्टर प्रभाकर देव यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभाग व प्राचीन भारतीय संस्कृती विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने स्वामी रामानंद तीर्थ व्याख्यानमाला आयोजित डॉक्टर देव यांनी करण्यात आली. या व्याख्यानमालेच्या पहिले पुष्प गुरुवारी गुंफले. ते पुढे म्हणाले की, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात हैदराबाद मुक्तीसंग्राम हा सर्व समाजाचा लढा होता. तो फक्त हिंदू मुस्लिम समाजाचा लढा नाही. हा गैरसमज सर्वांनी मनातून काढून टाकावा, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. सर्व समाजातील सर्व घटकांनी या लढ्याला आपापल्या पद्धतीने योगदान दिले, म्हणूनच फ्रेंच राज्यक्रांती सारखाच हा लढा होता, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. या व्याख्यानमालेला अध्यक्ष डॉक्टर पुष्पा गायकवाड यांनी हैदराबाद मुक्तीसंग्रामातील अनेक दुर्लक्षित पैलू संशोधनापासून वंचित राहिले आहे. या विषयांवर संशोधन करावे, असे प्रतिपादन देखील केले. या व्याख्यानमालेच्या समन्वयक डॉक्टर गीतांजली बोराडे यांनी या व्याख्यानमालेच्या आयोजनाची भूमिका स्पष्ट केली. मराठवाड्याने हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे योगदान दिले आहे, हा त्याचा आढावा देखील यावेळी घेतला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.